Shivsena Thackeray गटाच्या सामनाच्या आजच्या रोखठोकमधून खासदार Sanjay Raut यांनी धक्कादायक दावा केला आहे. तुमचा पक्ष भाजपात विलीन करा असा सल्ला केंद्रीय गृहमंत्री अमित शाह उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिल्याचा दावा Sanjay Raut यांनी केला आहे. तसेच एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची अमित शाह यांच्याकडे तक्रार देखील केल्याचं Sanjay Raut यांनी म्हटलं आहे. वतनदाऱ्या मिळाव्यात म्हणून मराठी अस्मितेशी बेमान होणाऱ्यांच्या फौजा आज महाराष्ट्रात उभ्या ठाकल्या आहेत. छत्रपती शिवराय व संभाजीराजांच्या काळात वतनासाठी लढाया व गद्दारी स्वकीयांची केली. आजही तशाच वतनासाठी बेईमान दिल्लीत मुजरा झाडतात. उद्धव ठाकरे यांच्याशी भांडण सुरू करताना एकनाथ शिंदे यांच्यातला मराठा जागा झाला. स्वाभिमानासाठी उठाव केल्याची बोंब त्यांनी ठोकली. तो मराठा आज दिल्लीच्या शहांच्या पायाशी लोळण घेताना सरळ दिसतो. शिंदे यांच्या आता नव्या संसारातही पटेनासे झाले. एकनाथ शिंदे हे शनिवारी 22 फेब्रुवारी रोजी पहाटे केंद्रीय गृहमंत्री अमित शहांना भेटले. पुण्यातील कोरेगाव पार्कमधील वेस्टिन हॉटेलला ही भेट झाली. 57 आमदारांचा नेता अमित शहांच्या भेटीसाठी पहाटे 4 वाजेपर्यंत जागाच होता. सरकारमध्ये माझी प्रतिष्ठा राहिलेली नाही. कालपर्यंत मी मुख्यमंत्री होतो. आज माझे सर्व निर्णय फिरवले जात आहेत, असे सांगण्यासाठी शिंदे हे पहाटे 4 वाजता अमित शहांना भेटले. बेळगावात मराठी माणसावर होणारे हल्ले थांबवा, केंद्राने हस्तक्षेप करावा हे सांगण्यासाठी शिंदे हे शहांना एवढ्या भल्या पहाटे नक्कीच भेटले नसावेत, कारण मराठी माणसावरील हल्ले अद्याप सुरूच आहेत. शहा यांना भेटून शिंदे बाहेर पडले तेव्हा त्यांचा चेहरा उतरला होता. गृहमंत्री अमित शाह व शिंदे यांच्यात चर्चा झाली व त्यात फडणवीसांच्या यांच्याविषयी शिंदेंचा तक्रारीचा सूर होता. त्या चर्चेचा तपशील बाहेर आला तो साधारण असाच आहे. या दोघांतील चर्चेचा जो कयास लावला गेला तो हाच. यावर वो हमारे पे छोड दो, वो पार्टी हमने ही बनाई, आप चिंता मत करो असे श्री शाह यांनी सांगितले. ही पहाटेची बैठक संपली असे सांगणारे भाजपाचेच लोक आहेत. महाराष्ट्राचे राजकारण हे अशा पद्धतीचे चालले आहे. प्रयागराजचा कुंभ संपला, पण महाराष्ट्राच्या राजकीय भूकंपात पक्षांतराची चेंगराचेंगरी सुरूच आहे, असेही आजच्या सामनाच्या रोखठोकमधून दावा केला आहे. संजय राऊतांच्या या दाव्यावर आता शिवसेना गटाकडून कोणती प्रतिक्रिया दिली जाते हे पाहणं नक्कीच महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.